नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपली AgroStar agri doctor Nikita Yadav. आता खरीपचा सीझन चालू झालेला आहे, शेतकरी मित्रांची धावपळ चालू झालेली आहे की आता सोयाबीन, कापूस सारखी हंगामी पिकांची लागवड चालू झालेली आहे. सोबतच काय शेतकरी मित्र आपले भाजीपाला पिकाचीही लागवड करतात. तर आता त्याच्यामध्ये वांगी, टोमॅटो, मिरची असेल किंवा कोबी फ्लावर असेल, कांद्यासारखं पीक असेल की ज्याची रोपवाटिका तयार करून मग त्याची नर्सरी तयार करतात आणि मग त्याची लागवड केली जाते. तर याविषयी आज आपण माहिती बघणार आहे पूजा मॅडम कडून.
नमस्कार.
शेतकरी मित्र घरी रोपं बनवतात तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल शेतकरी मित्रांना?
उत्पादन जर चांगलं काढायचं असेल तर निरोगी रोपं ही पहिली पायरी आपण म्हणू शकतो.
अगदी बरोबर.
जसं कुठलंही घर बांधायचं असतं तेव्हा आपण पाया घेतो आणि त्या पायावरती जास्त भर दिली जाते, कारण जेवढा पाया भक्कम असेल तेवढं घर तिथं भक्कम बनण्यासाठी मदत होते.
हा,
कारण रोपं जेवढी निरोगी असतील तेवढं उत्पादन आपल्याला चांगलं भेटणार आहे. आणि फक्त उत्पादनच नाही तर त्या रोपांची कीड रोग प्रतिकारक क्षमताही तिथं जास्त असते आणि तिथं शाश्वत उत्पादन घेण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होते.
आता ही लागवड करत असताना जी आपण रोपवाटिकेसाठी जागा निवडतोय तर ती कशी निवडावी किंवा कुठे निवडावी?
बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की ठीक आहे, आपण झाडाखाली नर्सरी तयार करू, तिथं रोपं चांगली तयार होतील, पण हे आपल्याला पूर्णपणे टाळायचे. जर झाडाखालची जागा आपण निवडली तर त्या रोपांना आडोसा निर्माण होतो आणि योग्य सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे ती जी रोपं आहे ती निरोगी राहत नाही किंवा त्याची वाढ किंवा तिथं सगळ्यात महत्त्वाचं उगवणीलाच आपल्याला समस्या येऊ शकते. त्यामुळं जे उंच वाढलेलं झाड आहे त्याच्या खालची जागा आपल्याला पूर्णपणे टाळायची आहे रोपवाटिकेसाठी. जी आपण जमीन निवडणार आहे ही चांगला पाण्याचा निचरा होणारी जमीन आपल्याला निवडायची. आता जर पाणी धरून ठेवणारी जमीन असेल तर त्या ठिकाणी काय होतं, अचानक पाऊस पण झाला तर योग्य वेळेत किंवा निचरा लवकर होत नाही, ती जमीन ओलावा धरून ठेवते आणि तिथं जे बी टाकणार आहे त्या बियाला बुरशी लागण होऊन तिथं त्याचा परिणाम होतो उगवणीवरती आणि तिथं जर्मिनेशन जे आहे आपल्याला कमी बघायला भेटतं. त्यामुळं एकतर जागा जी आहे तिथं आडोसा होणार नाही, मोकळी जागा निवडावी आणि जी जमीन आपण निवडणार आहे ही चांगला पाण्याचा निचरा होणारी जमीन असावी, जेणेकरून तिथं जे बी आपण टाकणार आहे रोपवाटिकेसाठी त्याची उगवण चांगली होईल आणि ते जे रोप आहे ते विविध बुरशीजन्य रोगांना बळी पडणार नाही.
ओके. जी जागा आपण निवडली तर त्याची मशागत कशी करायची किंवा तिथं काय मशागत केली पाहिजे?
ती जागा निवडल्याच्या नंतर बऱ्याच वेळा आपण काय करतो, डायरेक्टली कुठलीही मशागत न करता डायरेक्टली बियाणं जे आहे तिथं पेरणी केली जाते किंवा ठोकून आपण जी पद्धत आहे त्याचा वापर करतो. पण ते करण्यापूर्वी त्याची मशागत करणं खूप महत्त्वाचं, कारण आता उन्हाळी हंगामामध्ये आपली पिकं निघून गेली असेल, जसं भुईमुग असेल ते पीक आपण घेतो किंवा बाजरीसारखं पीक आहे जे आपले शेतकरी मित्र उन्हाळ्यामध्ये घेतात, पीक निघून गेलं किंवा भाजीपाला पिकांची लागवड आपली वर्षभर सुरू असते. मग पहिलं पीक निघून गेल्याच्या नंतर त्याचे अवशेष जमिनीमध्ये शिल्लक राहतात.
व्यवस्थित ते काडी कचरा असेल तो बाजूला करून चांगली खोल नांगरणी करून आपल्याला घ्यायची आहे, जेणेकरून काय होतं, आता पहिलं पीक निघून गेलेलं असेल त्याच्या किडीच्या सुप्त अवस्था असतील किंवा रोगाच्या ज्या सुप्त अवस्था असतील ह्या जमिनीमध्ये शिल्लक राहतात. मग खोल नांगरणी केली की त्या सुप्त अवस्था जमिनीवरती येऊन नष्ट होतात आणि पुढे जे आपण त्या जमिनीमध्ये किंवा रोप तयार करणार आहे ते रोप आपल्याला कीड रोगापासून सुरक्षित ठेवण्यासाठी मदत होते. ठीक आहे, त्यामुळं जी ही जागा आपण निवडणार आहे त्याची चांगली मशागत करूनच आपल्याला तिथं रोपवाटिका तयार करायची आहे.
त्यानंतर पूजा मॅडम, की आता आपण बघितली जागा, बघितली मशागत बघितली, बरोबर? तर मग आता तुम्हाला ही नर्सरी टाकायची तर ती कुठल्या पद्धतीने टाकू शकतो, त्याच्याविषयी काय सांगाल?
आता यामध्ये निकिता मॅडम, जेव्हा आपल्याला नर्सरी आपण घरी तयार करतोय, त्यात पहिली जी पद्धत आपण वापरतो किंवा सगळे शेतकरी मित्र या पद्धतीचा वापर करतात ती आहे वाफा पद्धत. मग ह्या वाफा पद्धतीमध्येही दोन वेगळ्या पद्धती वापरल्या जातात. त्याच्यामध्ये पहिली पद्धत येते साधा वाफा, ज्याला आपण सिंपल बेड म्हणतो, आणि दुसरी पद्धत आहे गादी वाफा. आता साध्या वाफ्यामध्येही जसं आपण चर्चा केली, व्यवस्थित मशागत करून तिथं आपल्याला वाफा तयार करायचा आहे आणि तो वाफा तयार केल्याच्या नंतर तिथे आपण काय करतो, जेही एकरी बियाणं असेल, समजा टोमॅटो आणि मिरचीची आपण लागवड आपल्याला करायची तर एका एकरसाठी साधारण 60 ग्राम बियाणं आपण आपल्याला लागवडीसाठी निवडायचंय, किंवा कांद्यासारखा पिकाची जर आपण लागवड करताय तर एका एकरसाठी साधारण 2.5 ते 3 किलो बियाणं आपण तिथं लागवडीसाठी निवडतो. मग व्यवस्थित बेड तयार करून घेतल्याच्या नंतर आपण काय करतो, साधा वाफा पद्धतीमध्ये ते बियाणं जे आहे ते आपण फोकून देतो. फोकून दिल्याच्या नंतर मग पंजा असेल किंवा खुरपं असेल याच्या साहाय्याने ते बियाणं आपण हलवून घेतो आणि त्यानंतर तिथं पाण्याचं नियोजन केलं जातं. हा झाला साधा वाफा पद्धत. पण निकिता मॅडम, या पद्धतीमध्ये समस्या काय येऊ शकते? मग या पद्धतीमध्ये काय होतं, आपण बियाणं जे आहे हे फोकून देतो, मग तिथं बियाणाची नेमकी खोली किती, बियाणं किती खोल गेलं असेल किंवा संपूर्ण बियाणं मातीआड गेलं की नाही याचा अंदाज आपल्याला लागत नाही. किंवा बऱ्याच वेळा आपण बघतो पावसाळ्यामध्ये किंवा आपण पाणी सोडल्याच्या नंतर ते बियाणं काय होतं, वाहून जातं. मग ते वाफ्याच्या कुठेतरी एका साईडलाच आपल्याला तिथं रोप उगलेलं दिसतं.
ओके,
मग अगदी अगदी बरोबर आहे.
म्हणजे याचा उगवण क्षमतेवरती पण परिणाम होतो.
त्यामुळं काय होतं की बियाणं पाण्यासोबत वाहून जातं किंवा आपल्याला अंदाज लागत नाही बियाणं खोल किती गेलं असेल किंवा संपूर्ण मातीआड गेलंय की नाही. मग याचा परिणाम बियाणाच्या उगवण क्षमतेवरतीही होऊ शकतो.
आता ही गादी वाफा पद्धत काय आहे पूजा मॅडम?
याच्यामध्ये काय करायचंय आपल्याला, व्यवस्थित मशागत करून घेतल्याच्या नंतर तिथं चांगलं कुजलेलं शेणखत जर अगोदरच्या हंगामामध्ये आपण वापरलेलं नसेल तर नक्कीच वापर करा, पण ते शेणखत चांगलं कुजलेलं असावं, जेणेकरून त्याचा फायदा काय होणार आहे, जो जमिनीतला सेंद्रिय कर्ब चांगला राहतो आणि तिथं जी आपण रोपं घेणार आहे त्या रोपांना पाणी अन्नद्रव्याचा अपटेक चांगला होऊन निरोगी रोपं आपल्याला तयार करण्यासाठी मदत होईल.
शेणखत आपण मिक्स केलं पूजा मॅडम, पण मग तिथं अजून काय रासायनिक खत मिक्स करायचं का त्याच्यामध्ये?
अगदी. आता रासायनिक खतांचाही आपल्याला वापर करायचा आहे, पण तो कधी करावा याबद्दल आपण चर्चा करूया.
हा,
सुरुवातीला आपण व्यवस्थित शेत तयार करून घेतल्याच्या नंतर शेणखताचा तिथं शेणखत मिक्स करून घ्यायचे, त्याच्यानंतर आपल्याला बेड तयार करायचे.
ओके.
मग ते बेड तयार करताना उंची जी आहे ही अर्धा फूट उंच, रुंदी 1 मीटर रुंदी ठेवायची आहे आणि लांबी उताराप्रमाणे किंवा लांबी 3 मीटर पर्यंत आपण ठेवू शकतो.
आता पूजा मॅडम तुम्ही रुंदी सांगितली बरोबर का?
अगदी बरोबर,
ती रुंदी 1च मीटर का ठेवायची? जर ती वाढवली किंवा कमी केली तर
अगदी अगदी बरोबर आहे. जसं मॅडमने विचारलं की रुंदी जी आहे ही 1 मीटरच का असावी, ही याच्यासाठी 1 मीटर असल्यामुळे काय होतं, जी आंतरमशागतीची कामं आपल्याला करायची, म्हणजे आपल्याला सपोज तण नियंत्रण करायचं असेल किंवा जेव्हा आपल्याला ते त्याच्यावरती बी टाकायचंय तर ते मशागत असेल किंवा आंतरमशागतीची कामं असतील ती आपल्याला करण्यासाठी ते सोयीस्कर होतं. त्यामुळे ती रुंदी जी आहे ही आपण 1 मीटर पर्यंत ठेवायची. त्यापेक्षा जास्त ठेवली तर काय होणार आहे, बी टाकण्यासाठी आपला जो हात आहे किंवा हाताने जर आपण बी टाकत असेल तर ते शेवटपर्यंत आपला हात पुरत नाही किंवा आंतरमशागतीच्या कामांसाठी आपल्याला समस्या येऊ शकते.
पोचणार नाही, बरोबर.
ठीक आहे. आणि लांबी जी आहे 3 मीटर ठेवू शकतो किंवा आपला जमिनीचा उतार कसा आहे त्याप्रमाणे आपल्याला तिथं लांबी ठेवता येईल. आता हा वाफा व्यवस्थित बांधून घेतल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला, त्याच्यावर ते लाईन करायच्यात. मग त्या खुरप्याच्या साहाय्याने असेल किंवा आपण बांबू म्हणू शकतो, त्या लाकडी काठीचाही देखील आपण तिथं वापर करू शकतो. फक्त करताना प्रत्येक लाईनमध्ये जे आहे हे 5 सेंटीमीटरचं अंतर आपल्याला ठेवायचंय. या लाईन करून घेतल्याच्या नंतर हाताच्या साहाय्याने आपल्याला त्याच्यामध्ये ते बी टाकायचे चिमटीच्या साहाय्याने, आणि त्या बियाची जी खोली जी आहे ती 1 ते 1.5 सेंटीमीटर असावी, त्यापेक्षा जास्त बियाणं खोल जाणार नाही, ही काळजी आपल्याला तिथं घेणं गरजेचं आहे.
आणि पूजा मॅडम चुकून जर खाली गेलं किंवा बियाणं जास्त खोल गेलं तर त्याचा उगवण क्षमतेवरती काय परिणाम होईल का?
बिलकुल पीक बदललं की त्या बियाचा साईज बदलतो आणि त्या बियाची जी डायमीटर असेल त्याच्या डबल जे आहे ती खोली असायला पाहिजे.
साईज बदलतो, बरोबर. खोली गेली पाहिजे.
म्हणजे 1.5 सेंटीमीटरच्या खोल जर बियाणं गेलं तर त्याचा नक्कीच उगवणीवरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो काळजी घ्या, बियाणं जे आहे हे 1 ते 1.5 सेंटीमीटर पेक्षा जास्त खोल जायला नको. त्या अंदाजाने आपल्याला लाईन मारायच्या आणि प्रत्येक लाईनमध्ये आपल्याला 5 सेंटीमीटर अंतर ठेवणं तिथं गरजेचं राहील.
आता कांद्यासारखं पीक असेल पूजा मॅडम, त्याचं बियाणं खूप छोटं असतं, बरोबर का?
अगदी बरोबर.
किंवा बाकीचं आपण टोमॅटो मिरची घेतलं तेही लहान आहे बियाणं. म्हणजे शेतकरी मित्रांनो की जर तुम्ही लहान एकदम बियाणं आहे तर ते लागवड करत असताना किंवा ते रोप टाकत असताना बियाणं जास्त खोल नाही गेलं पाहिजे. जर जास्त खोल गेलं तर त्याचा परिणाम उगवण क्षमतेवरती होऊ शकतो.
जेव्हा आपण बेड तयार करणार आहे तर त्या बेडमध्ये आपल्याला खतांचाही वापर करायचा आहे. मग त्या खतांमध्ये आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट वापरायचा आहे. सिंगल सुपर फॉस्फेट, त्याच्यासोबतच एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक असा आपल्याला तिथं वापर करायचा आहे.
सिंगल सुपर फॉस्फेटच का वापरायचं इथं? DAP किंवा युरिया बाकीची का खतं वापरू नाही शकत?
सिंगल सुपर फॉस्फेट वापरल्याच्या नंतर याच्यातनं फॉस्फरस रोपांना भेटणार आहे.
फॉस्फरस सोबतच सिंगल सुपर फॉस्फेटमधनं सल्फर सारखं जे अन्नद्रव्य आहे तेही रोपांना मिळतं आणि कॅल्शियम जे आहे हेही रोपांना मिळतं. आता बऱ्याच वेळा शेतकऱ्यांची निवड असते युरिया. युरियाचा शेतकऱ्यांना वापर करायचा असतो किंवा ऑलमोस्ट युरियाचाच वापर केला जातो.
बरोबर. आणि युरिया जास्त उपलब्ध पण असतो, आता घरी पण असतं सगळ्यांच्या, की मग शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की चला युरियाच वापरूया आपण.
अगदी अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. आता युरियामधनं जर बघितलं तर 46% जो नायट्रोजन आहे हा रोपांना उपलब्ध होणार आहे. पण मग त्या व्यतिरिक्त जी बाकीचे जसं मी सांगितलं SSP मधनं फॉस्फरस, सल्फर असेल किंवा कॅल्शियम असेल या अन्नद्रव्यांची देखील उपलब्धता होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा फॉस्फरसचा जो रोल आहे किंवा स्फुरद आपण ज्याला म्हणतो याचा वापर केल्यामुळे काय होणार आहे, जे बियाणं आपण टाकतो त्याला अंकुर चांगला निघण्यासाठी मदत होते, ते अंकुरण चांगलं निघण्यासाठी काम करणार आहे.
ओके.
सोबतच फॉस्फरस सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेसाठी किंवा रोपांची चांगली वाढ व्हावी यासाठी देखील ते काम करेल. सोबतच त्यातून सल्फरही रोपांना भेटणार आहे. आता सल्फरचा फायदा काय होईल, आपण पावसाळ्यात रोपांची रोपवाटिकेचं नियोजन करतोय. पावसाळ्यामध्ये काय होतं, अचानक पाऊस झाला की अतिरिक्त ओलावा निर्माण होतो जमिनीमध्ये आणि मुळी इनॅक्टिव्ह होते, म्हणजे रोपांना किंवा जेही पीक घेणार आहे त्याला पाणी असेल अन्नद्रव्याचा अपटेक होत नाही.
ओलावा तयार होतो, बरोबर. अन्नद्रव्याचा अपटेक होत नाही, बरोबर.
मग हे सल्फर काय काम करतं, ते ऊर्जा निर्माण करायचं काम करतं जमिनीमध्ये आणि त्यामुळे मुळी ऍक्टिव्ह राहते रोपांची आणि पाणी अन्नद्रव्य रोपाला व्यवस्थित मिळून तिथं रोपांची वाढ चांगली होण्यासाठी मदत होणार आहे. आणि त्यानंतर राहिलं कॅल्शियमही SSP मधनं रोपांना कॅल्शियमही भेटणार आहे. कॅल्शियम हे अन्नद्रव्य रोपवाटिकेसाठी खूप महत्त्वाचं, जेणेकरून त्याचा फायदा होणार आहे, जी रोपं जी आहे ही कणखर बनण्यासाठी मदत होते. जेही शेतकरी मित्रांना असं वाटतं की युरियाचा मी वापर केला पाहिजे किंवा करणं योग्य की अयोग्य, अशा शेतकऱ्यांना मी नक्कीच सजेस्ट करेल, जर रोपवाटिका आपण तयार करताय तिथं सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करा, जेणेकरून जे आपण चर्चा केली यानुसार आपल्या रोपांना फायदा होईल आणि निरोगी रोपं, कणखर रोपं मिळवण्यासाठी आपल्याला तिथं मदत होईल.
ओके, नक्कीच पूजा मॅडम. आणि तुम्ही त्यासोबत सांगितलं की कीटकनाशक आणि बुरशीनाशक पण आपल्याला वापरायचं आहे, तर त्याचा काय रोल राहील याच्यामध्ये?
तर याच्यामध्ये आता कीटकनाशक कोणतं वापरायचं आणि बुरशीनाशक आपण कोणतं वापरू शकतो. जसं सिंगल सुपर फॉस्फेट आहे, जर गादीवाफा जो आहे साधारण अर्धा फूट उंच, 1 मीटर रुंद आणि 3 मीटर लांबीचा जर गादीवाफा असेल तर अशा ठिकाणी प्रति वाफा 3 किलो सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला वापरायचे. याच्यासोबत बुरशीनाशक कार्बनडाझिम प्लस मॅन्कोजेब घटक असणारं ॲग्रोस्टारचं मॅन्डोज आहे, UPL कंपनीचं साप बुरशीनाशक आहे. या बुरशीनाशक प्रतिवाफा 20 ग्राम आपण वापर करायचा आहे, जेणेकरून बुरशीनाशक वापरल्यामुळे तिथं फायदा काय होणार आहे, जमिनीमध्ये जे बुरशीजन्य बुरशी असेल किंवा बुरशीचे स्पोर्स असतील किंवा अतिरिक्त पाऊस जरी झाला, ओलावा जास्त असेल तर काय होतं, त्या बियाणाला बुरशी लागून त्याचा परिणाम उगवणीवरती होऊ शकतो. मग बुरशीनाशक आपण वापरलेलं असेल तर ते काम काय करणार आहे, बियाला बुरशी लागू नये किंवा सुरुवातीच्या अवस्थेत बुरशीजन्य रोगापासून आपल्या रोपाला ते सुरक्षित ठेवणार आहे. यासाठी आपल्याला बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. आणि कीटकनाशकामध्ये फिप्रोनिल 0.3% घटक असणारं ॲग्रोस्टारचं ॲग्रोनिल GR जे आहे प्रति वाफा 50 ग्रॅम आपल्याला तिथं वापर करायचा आहे, जेणेकरून बियाला जमिनीमधनं काही कीड लागू नये यासाठी ते काम करेल आणि सुरुवातीच्या अवस्थेत विविध किडींपासून आपल्या रोपांना सुरक्षित ठेवण्यासाठी ते नक्कीच काम करेल.
ओके, पूजा मॅडम, तुम्ही तर सांगितलं आता वाफ्यासाठी सांगितलं, ठीक आहे, की आता जी छोटीशी नर्सरी असेल त्याच्यासाठी एखाद्याला थोड्या क्षेत्रावरती लावायचं तर ठीक आहे, थोड्या क्षेत्रावरती होऊन जाईल. पण आता समजा की एखाद्याला जास्त क्षेत्र आहे किंवा 4-5 एकर एरिया आहे एखाद्या शेतकऱ्याचा, त्यांना नर्सरी पण मग त्याच हिशोबाने करावी लागेल, बरोबर का?
बरोबर, अगदी बरोबर,
तर मग त्यांच्यासाठी हा खतांचा डोस तुम्ही काय सांगाल याविषयी?
अगदी बरोबर. जसं आपण रोपवाटिकेसाठी बघितलं किंवा सपोज 10 गुंठे 20 गुंठ्यासाठीच नर्सरी आपण बनवत असाल तर 1 मीटर रुंद आणि 3 मीटर लांबीचा गादीवाफा योग्य राहील.
हा,
पण सपोज कांद्यासारखं पीक बघितलं, आता कांद्यासाठी समजा 1 एकरची जरी लागवड करायची असेल तर साधारण 3 किलोचं रोप आपल्याला तिथं तयार करायचं असतं. मग 1 एकर लागवडीसाठी आपण साधारण 3 किलो रोपाला जर आपण धरलं तर एक 4 ते 5 गुंठे जागा लागते आपल्याला रोपवाटिका तयार करण्यासाठी.
बरोबर.
मग 1 एकरच्या कांद्याच्या रोपासाठी किंवा 1 एकरची जर नर्सरी बनवायची असेल तर तिथं 3 किलो बियाण्यासाठी साधारण आपला जी जागा ही 4 ते 5 गुंठे लागणार आहे. मग 4 ते 5 गुंठ्यासाठी जी आपण खत सांगितलं, कीटकनाशक सांगितलं, बुरशीनाशक, याचा डोस काय ठेवायचा किंवा प्रमाण काय ठेवायचं. मग याच्यामध्ये जे सिंगल सुपर फॉस्फेट सांगितलं हे 4 ते 5 गुंठ्यासाठी साधारण एक 10 ते 15 किलो आपण वापर करू शकतो. त्यानंतर कार्बनडायझिम प्लस मॅन्कोझेब घटक असणारं जे मॅन्डोज बुरशीनाशक सांगितलं हे साधारण 100 ग्राम 4 ते 5 गुंठ्यासाठी, आणि जे फिप्रोनिल 0.3% घटक असणारं जे ॲग्रोनिल GR कीटकनाशक आपण सांगितलं हे जे साधारण आहे 1 किलो 4 ते 5 गुंठ्यासाठी आपल्याला याचा वापर करायचा आहे.
शेतकरी मित्रांनो, पूजा मॅडमनी तुम्हाला वाफ्यासाठी पण सांगितलं किंवा जर तुमचं क्षेत्र जास्त असेल तर त्यासाठी पण तुम्हाला किती खतांचा वापर करायचा आहे किंवा काय करायचं याविषयी आता माहिती दिली. कांद्यासारखं पीक असेल तर तिथं 2.5-3 किलो बियाणं लागतं, बरोबर का, एकरी?
बरोबर, अगदी बरोबर,
आणि जिथं शेतकरी सपाट वाफ्यामध्ये लागवड करतात, बरोबर का, तर तिथं बियाणे नक्कीच जास्त लागणार आहे. तर मग याविषयी दोन्हीचं जर कंपॅरिझन करायचं म्हटलं तर तुम्ही त्याविषयी काय सांगाल?
बरोबर आहे. अलीकडे आपण डायरेक्ट प्लॉटमध्ये रोपवाटिका न करता डायरेक्ट आपण पेरणीचं प्रमाण अलीकडे वाढलंय.
पेरणी करतात, बरोबर,
किंवा अगदी मीही सहमत आहे शेतकरी मित्रांसोबत की सपोज ठीक आहे 1-2 एकर आपली कांदा लागवड असेल तर आपल्याला शक्य आहे रोपं तयार करून लागवड करणं.
शक्य आहे, राईट.
समजा जर 10-15 एकर कांदा असेल तर अशा ठिकाणी आता ट्रॅक्टरच्या साहाय्याने ही पेरणी होते, अगदी त्या पद्धतीने जरी केली तरी योग्य नियोजन होणार आहे आणि उत्पादन आपल्याला तिथं मिळणार आहे. पण नेमका फरक काय? आता जर शेतकरी बंधूंना आपण जर बघितलं, जर आपण रोपवाटिका तयार करतोय तर तिथं साधारण 2.5 ते 3 किलोमध्ये एका एकरची लागवड जी आहे तिथं पूर्ण होते. आणि डायरेक्ट पेरणीसाठी जर आपण बघितलं तर एका एकरला साधारण 4 ते 5 किलो बियाणं आपल्याला एकरी लागतं. मग इथं आपण 1 किलो कांदा बियाणाचा जरी विचार केला तर 1 किलो म्हणजे आपले किती, 2.5 ते 3 हजार रुपये.
2,500-3,000 रुपये जाणार आहेत एकरी, बरोबर.
अगदी बरोबर. म्हणजे जो कमीत कमी रेट आता आपण जो बघू कांदा खरीप हंगामात घेतला जाणारा कांदा पिकाचा जो रेट सुरू आहे एका किलोचा साधारण 2.5 ते 3 हजार रुपये एका किलोमध्ये आपण 1 किलोसाठी आपण खर्च करत असतो.
बघू, हा, 2.5-3 किलो चालू आहे, बरोबर, खर्च करतो
मग 1 किलो बियाणं जरी आपलं वाचत असेल तर एका एकर मागे आपले 2.5 ते 3 हजार रुपये हे फक्त बियाणामागे वाचणार आहे.
3,000 रुपये वाचणार आहे,
मग नक्कीच आपण विचार करू शकतो, ठीक आहे थोडं कष्ट आहे, कष्ट करावे लागतील, पण जर एका बियाणामध्ये जर 2.5 ते 3 हजार रुपये वाचत असतील म्हणजे कांद्याचा आपली पहिली फवारणीचा खर्च आपण तिथं म्हणू शकतो.
फवारणीचा खर्च निघाला, बरोबर.
तो आपला तिथं वाचण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. त्यामुळं 1 एकर किंवा अर्धा एकरची नर्सरी आपण नक्कीच ट्राय करा. त्याच्यामध्येही जो गादीवाफा पद्धत आपण सांगितली, गादीवाफा पद्धत यासाठी पावसाळ्यामध्ये काय होतं किंवा उन्हाळी हंगामामध्ये असेल किंवा रब्बीमध्ये जर तुम्ही रोपं तयार करताय तर त्याचा एवढा परिणाम होणार नाहीये साध्या वाफा पद्धतीमध्ये. गादीवाफा यासाठी पावसाळ्यामध्ये पाऊस जरी झाला तरी गादीवाफ्यावरती काय होतं, पाणी साचून राहत नाही, पाणी खाली जे आहे ते त्याचा निचरा होऊन जातो आणि त्याचा परिणाम जो आहे बियाणाच्या उगवणावरती न होता उगवण क्षमता चांगली राहते आणि तिथं निरोगी रोपं आपल्याला तयार करण्यासाठी मदत होते.
निचरा होऊन जातं. प्रत्येक पिकाची रोपं जी म्हणतो आपण तर त्याच्यासाठी काही कालावधी ठरलेला असतो का, किंवा उगवण किती दिवसांमध्ये होते याची?
आपला जमिनीचा प्रकार कोणता आहे, आपण पाण्याचं नियोजन कसं केलंय किंवा ती खोली किती खोल बियाणं आपण टोबलंय आणि बाहेरचं वातावरण, या सगळ्या गोष्टींचा विचार करता एक साधारण 8 ते 10 दिवसामध्ये बियाणाची जी आहे ही उगवण होते. पण प्रत्येक ठिकाणी ही 8 ते 10 दिवसामध्ये होईलच असं नाही, काही ठिकाणी 5-6 दिवसामध्येही कांद्याचं बियाणं उगवलेलं दिसेल, मिरची टोमॅटोचं उगवलेलं दिसेल आणि त्याच बियाणाला एरिया जर बदलला तर तिथं 8-10 दिवस किंवा काही ठिकाणी 12-13 दिवसही लागतात.
वेगवेगळे असू शकतं. हा,
मग डिपेंड आहे जमिनीचा प्रकार, पाण्याचं नियोजन आणि बाहेरचं वातावरण यानुसार थोडाफार फरक आपल्याला तिथे दिसू शकतो.
ओके. आणि आता ही उगवण झाली, उगवण झाल्यानंतर किती दिवसांमध्ये ही रोपं लागवड करायला पाहिजेत? म्हणजे टोमॅटो मिरची असेल, वांगा असेल, किंवा का सगळे एकाच दिवशी लागवड करायची, एकसारखाच वेळ आहे?
जर गादीवाफ्यावरती तुम्ही रोप तयार करताय तर इथं योग्य वयातच आपल्याला त्या रोपांची पुनर्लागवड करायची आहे. जसं मिरचीसारखं पीक असेल त्याला साधारण 35 ते 40 दिवसाची रोपं आपल्याला पुनर्लागवडीसाठी निवडायची. त्याच्यानंतर टोमॅटो असेल, कोबी असेल, फ्लावर असेल याची साधारण 25 ते 27 दिवसाची रोपं आपल्याला पुनर्लागवडीसाठी निवडायची. खरीप हंगामामध्ये जर कांद्याची आपण रोपवाटिका तयार करताय तर साधारण 45 ते 50 दिवसाचं रोपच आपल्याला पुनर्लागवडीसाठी निवडायचंय. याच्यामध्ये काय होतं, साधारण ते जे रोप आहे तिथं ह्या अवस्थेमध्ये 4 ते 5 पानावरती रोप असतं आणि त्याची जी मुळी आहे त्या मुळीची योग्य वाढ झालेली असते. हे पिकावाईज आपल्याला वेगवेगळं बघायला भेटेल. खरीप हंगामामध्ये जे आहे कांदा पिकाची रोपवाटिका जी आहे आणि ऑलमोस्ट बऱ्यापैकी 100% आपण म्हणू शकतो ही रोपवाटिका घरीच तयार केली जाते किंवा काही जी शेतकरी मित्र असतील ती आपल्या मित्राकडनं किंवा इतर शेतकरी मित्रांकडनं ती नर्सरी तयार करून ती रोपं ते खरेदी करतात.
कडून घेतात. हा, त्यांच्याकडून घेतात, खरेदी करतात.
मग तीही रोपं निवडताना जसं पहिलं तर आपल्याला कालावधी बघायचा आहे. आता आपण जर बघितलं साधारण 45 ते 50 दिवसामध्ये कांद्याच्या रोपाला खाली गाठ तयार व्हायला सुरुवात होते.
सुरुवात होते
मग ज्या कांद्याला जे आहे वटाण्यासारखी गाठ तिथं तयार झालेली असेल आणि मुळी जी आहे ती चांगली वाढलेली असेल असंच रोप तिथं आपल्याला लागवडीसाठी निवडायचंय.
सारखी काय. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.